छत्रपती शिवरायांच्या कर्तृत्वाची, नेतृत्वाची आणि विचारांची प्रेरणा घ्यावी, शिवराय विद्यार्थ्यांच्या मनात रुजावेत असे उपक्रम आयोजित करणे म्हणजे खरी शिवजयंती होय. आणि अशा प्रकारच्या शिवजयंती साजरं करणं ही काळाची गरज आहे. विद्यार्थ्यांना आणि तरुणांना सन्मार्गावरती आणणं आणि त्यांना शिवविचारावरती प्रेरित करणं महत्त्वाचं आहे. अशाच प्रकारच्या उपक्रमाचे आयोजन बीडमध्ये शिक्षकांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या शिवजयंतीनिमित्त करण्यात आले आणि यामध्ये विद्यार्थ्यांसाठी शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन भरविण्यात आलं होतं. यावेळी बीड तालुक्यातील असंख्य शाळा आणि शाळेतील विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनाचा लाभ घेतला आणि त्यांना या शस्त्राविषयी, इतिहासकालीन शस्त्राविषयी माहिती सांगण्यात आली आणि विद्यार्थ्यांना आपण शिवकाळातील शिव मावळे असल्याचा आभास या निमित्ताने निर्माण झाला. काही क्षणासाठी, काही वेळेसाठी विद्यार्थी शिवकाळात रममाण झाले आणि अशा प्रकारे छत्रपती शिवरायांची शिवजयंती यावर्षी साजरी करण्यात आली. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.